नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर एक्झाम गुरुवर. मित्रांनो, पुणे विभागासाठी, पुणे जिल्हा परिषदसाठी ज्या जागा रिक्त आहे त्या जागा आज आपण या व्हिडिओमध्ये डिस्कशन करणार आहोत. बघा, mahapariksha.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर तुम्हाला अर्ज करायचा आहे. बघा, पुणेमध्ये कनिष्ठ अभियंता या सर्व जागा नॉन पेसा अंतर्गत आहे, सर्वांसाठी या जागा आहे. कनिष्ठ अभियंतासाठी 15 पदे आहेत, स्थापत्यासाठी कंत्राटी ग्रामसेवकसाठी 15 पदे आहे, औषध निर्मात्यासाठी 16 पदे, प्रयोगशाळा तंत्रज्ञासाठी 3 पद, आरोग्यसेवक पुरुषसाठी 61 पद, त्यानंतर आरोग्यसेवक पुरुष हंगामी फवारणी कर्मचारी 112 पदे, आरोग्य सेविकासाठी 272 पदे, विस्तार अधिकारी कृषीसाठी 3 पद, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकसाठी 51 पदे, पशुधन पर्यवेक्षकसाठी 4 पदे, वरिष्ठ सहाय्यक लेखासाठी 13 पदे, पर्यवेक्षिका नामनिर्देशनाने 5 पदे, वरिष्ठ सहाय्यक लिपिकसाठी 10 पदे, कनिष्ठ लेखाधिकारीसाठी 4 पदे, तब्बल 594 जागावर ही मेगा भरती आहे. आणि पेसा अंतर्गत फक्त अनुसूचित जमातीसाठी ही पदे रिक्त आहे. बघा, आरोग्यसेवक पुरुष 1 पद, आरोग्यसेविका 10 पदे, एकूण 11 पदे, तर एकूण जवळजवळ 600 पदांवर ही भरती आहे. तुम्हाला फॉर्म फिल करायचा 26/3/2019 पासून या महिन्याच्या 16/4/2019 पर्यंत चौथ्या महिन्याच्या लास्ट डेट असेल. www.mahapariksha.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर तुम्हाला फॉर्म फिल करायचा आहे. समोरच्या सर्व माहितीसाठी कृपया आमच्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.
Dear friend, please subscribe our channel on YouTube and don't forget to hit this bell icon to get all notification of our video earlier.